हाय फ्रेंड्स, आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मी मीनाक्षी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आपण एक मिडल क्लास फॅमिलीतलं जर असलं ना, तर प्रत्येक गोष्ट आपल्याला मेंटेन करून चालावी लागते. प्रत्येक खर्च जो असतो, प्रत्येक बजेट जो असतो, आपल्याला हा सांभाळून चालावा लागतो, कारण आपल्याकडे ठराविक अशा अमाऊंट्स असतात. तर त्यासाठी महिन्याचा मी माझा खर्च ग्रॉसरीचा कसा काय मॅनेज करते हेच मी तुमच्याशी शेअर करते आणि शेवटी माझा महिन्याभराचा हा ग्रॉसरीच्या खर्चाचं जे बिल आहे ते पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर ज्या घरात लहान मुलं असते त्या घरात आपण ग्रॉसरीसोबत थोडाफार खाऊ हा येतोच. तर खाऊमध्ये खूप काही नाही, पण थोडेफार म्हणजे शाळेत जाणारी मुलं असले तर बिस्किट किंवा काही असं थोडं लागतातच. त्यासाठी मी हा आणि आपणही चहासोबत सकाळला थोडं बिस्किट घेतोच. तर हे ज्वारी आणि गूळ हे घालून बिस्किट आहेत. तर हे बिस्किट एक पॅकेट असतो आणि मुलांसाठी इथे लिहिलेलं आहे ज्वारी आणि गूळ यामध्ये आहे. तर म्हटलं आणून बघावं त्याची टेस्ट कशी आहे, तर ते आणलेलं आहे. आणि मुलींकरिता ओरिओ आणि एक मोठं बिस्किटचं पॅकेट असं आणलेलं आहे. आणि मी हा ग्रॉसरी घ्यायला सॅटर्डेला गेली होती, त्यामुळे ना मी एक पावभाजी ब्रेडचं पॅकेटसुद्धा आणलेलं आहे. तर ते मला संडेला सकाळला पावभाजी करणार म्हणून मी आणलेलं. सोबतच हे आणलेलं आहे मी जी बारीक सोयाबीनची वडी असते त्याचं पॅकेट आणलेलं आहे. सोबतच आहे ही रेड चिली आहे. किचनमध्ये ह्या सगळ्या वस्तू खूप आवश्यक असतात. स्वयंपाक करताना परत बऱ्याच गोष्टींची गरज पडते. आणि ह्या महिन्यातनं एकदा हा मॅगीचं एक मी पॅकेट आणत असते छोटं. सोबतच ना मला दाताला थोडा त्रास आहे, तर जे लास्टमध्ये डाळ येत आहे ती नवीन डाळ आलेली आहे, त्यामुळे काय झालेलं आहे की दातामध्ये पेन आहे, त्यामुळे मला डॉक्टरांनी स सांगितलं होतं की सेन्सोडाईन यूज करा. तर मी माझ्यासाठी हा एक सेन्स सेन्सोडाईन टूथपेस्ट आणलेला आहे. तेव्हापासून थोडं रिलीफ आहे दाताला. तर काही गोष्टी आपल्याला आपल्या दुखण्यानुसार किंवा आपल्या कोणत्या गोष्टीनुसार चेंज कराव्या लागतात, त्यामुळे आणलेलं आहे. आणि सोबतच हे आहे कॉफीचं एक पाऊच आहे. तर मी माझ्याकडे जे सुरुवातीला काही आपण बॉटल आणलेल्या असतात तर त्या बॉटल असतातच, त्यामुळेच मग मी पाऊच आणते. त्यामध्ये सुद्धा बॉटल जर आपण घेतलं तर जास्त पैसा लागतो. तर असे पाऊच आणले आणि त्यामध्ये घातले तर मग बॉटलचा आपला खर्च तेवढा कमी होतो. तर थोडे सूप आणलेले आहे, थोडं चिक्की आणलेली आहे, जिरं पावडर आहे आणि जिरं आहे थोडं, आणि हा एक टिफिन आणलेला आहे माझ्या मुलीकरिता. तर शाळेमध्ये जाते ती, तर वर्षातनं दोन टिफिन तरी मला हे घ्यावेच लागतात. तर एक टिफिनला जे हुक्स असतात त्या हुक्सवाला टिफिन मी आणला होता, तो हुक्स तुटले, त्यामुळे मग मी यावेळी तिच्यासाठी हा परत एक टिफिन आणलेला आहे आणि एक छोटी बॉटल चिली सॉसची आणलेली आहे.
हे एक मुरमुऱ्यांचं पॅकेट आणलेलं आहे आणि सोबतच हा जो एक फरसाण असतो हा फरसाणचं पॅकेट एक आणलेला आहे. तर घरामध्ये ना फक्त आपण स्वयंपाकच करतो असं नाही, त्याच्यासोबत आपण आपण नाश्तासुद्धा बनवत असतो आणि बाहेरून नाश्ता आणून खाण्यापेक्षा घर घरी काही पण हलकंसं काहीतरी बनवलं आणि खाल्लं ते योग्य. त्यामुळेच मी असं थोडं आणून ठेवत असते. पनीर मसाल्याचं पॅकेट आहे हे. आणि एखादं मी असं एक दोन पॅकेट आणून ठेवते, कारण कधी कधी असं होतं ना की संडेनंतरचं जेव्हा मंडे येतो ना तेव्हा लवकर अशी जाग येत नाही कधी कधी आणि स्वयंपाकाला थोडा उशीर होतो. त्यामुळे असं झटपट स्वयंपाक होईल असं काहीतरी मी मसाले ठेवते घरी. सोबतच हे चिंचेचं पॅकेट आहे, हे धनिया पावडर आहे. तर आपण गृहिणी ना काही काही गोष्टी असं चेंज करून घेत असतो, म्हणजे ज्याच्यामध्ये ऑफरही चांगली असेल आणि जर आपल्याला क्वांटिटीमध्ये सुद्धा जास्त मिळत असेल तर अशाही गोष्टी किचनमध्ये आणलेल्या आणून बघायचं आणि वापरून बघायचं. जर टेस्ट चांगली असेल आणि पैसे कमी जात असेल तर त्या वस्तू आपण यूज करू शकतो. हे एक आहे लिक्विड आहे. तर मी व्हीम लिक्विडच्या ऐवजी ही हे आणलेलं आहे. हे थोडं रेटमध्ये थोडं कमी असतं पण क्वालिटी तीच असते. भांडे पण सुद्धा तसेच चांगले निघतात. त्यामुळे इथेसुद्धा मी मोठा पॅक आणते. जर छोटा पॅक आणले तर थोडे पैसे आपले जास्त जातात, मोठ्या पॅकवर पैसे आपले थोडे कमी जात असतात. सोबतच हा रिन रिनचं एक मी मशीनसाठी लिक्विड आणलेलं आहे आणि हे सुद्धा मला वन सेवन्टी फाईव्हला पडलेलं आहे आणि हे सुद्धा मला दोन महिने वगैरे असं जाईल इतकं आहे. तर एम आर पी तर जास्त असते पण डीमार्टमध्ये थोडं रेट कमी असते, तर त्यामुळे मग मी ते मोठे आणून ठेवते. काही काही वस्तू अशा आणते की ज्या दोन दोन महिने चालतात, तर त्यापैकीच हे जे लिक्विड आहे हे सुद्धा दोन महिने चालतात. आणि मुलीसाठी परत थोडा खाऊ आणलेला आहे, हे कम्फर्ट आणलेलं आहे. तर हे कम्फर्टसुद्धा मला दोन महिने जाते. तर मी असा आलटून पालटून दर महिन्याचा किराणा भरते. काही महिन्यामध्ये साबण वगैरे ह्या प्रकार जास्त भरत असते. ही घासणी आणलेली आहे आणि काही महिन्यामध्ये मग डाळी वगैरे ज्या जास्त असतात त्या जास्त प्रमाणामध्ये मी आणून ठेवत असते. तर असं आलटून पालटून जर आपण किराणा भरला ना तर आपल्याला म्हणजे खर्च थोडा कमी येतो ग्रॉसरीतला. आणि डीमार्टमध्ये किंवा अशा मॉलमध्ये वगैरे गेलं ना तर खर्च आपल्या ग्रॉसरीवर भरपूर जास्त हो होण्याची शक्यता असते. कधीकधी आपल्याला ज्या वस्तू हव्या असतात त्यासुद्धा आपण घेतोच, पण ज्या नको आहे स नाही घेतल्या तरी चालतील अशाही आपण भरपूर वस्तू आणतो, त्यावरही आपला भरपूर खर्च होतो. त्यामुळे ग्रॉसरी घेताना ना थोडं काळजीपूर्वकच घ्यावं लागतो की याचा खर्च जास्त होणार नाही. तर मी इथे टोमॅटो सॉस आणलेला आहे. टोमॅटो सॉससुद्धा मी एक महिन्याच्या आड असं आणत असते, खूप जास्त काही खात नाही. आणि हे जे मसाले चे पॅकेट आहेत, समजा मोठी इलायची, कलमी वगैरे हे जे गरम मसाले असतात ना, हे मी दर महिन्यात एक दोन असे म्हणजे आणून ठेवत असते. कारण एकत्र जर गरम मसाला घेतो म्हटलं ना तर भरपूर खर्च जातो. त्यामुळे मी दर महिन्यात एक वस्तू अशी आणत असते मसाल्याची. तर हा एक मीठपूड आणलेला आहे, कारण पिंक सॉल्ट यूज करते एक आणि एक हा आणूनच ठेवत असते. तर हे कोलगेट आहे. तर या महिन्यामध्ये मी साबणा वगैरे जास्त काहीच आणलेलं नाही आहे, कारण साबणा वगैरे मागल्या महिन्यात जास्त भरल्या होत्या आणि यावेळेस टूथपेस्ट आणि मला हे जे लिक्विड संपले होते माझे वॉशिंगचे ते घेतलेले आहेत मी. आणि हे जे सुद्धा जे कोलगेट आणलेलं आहे हे सुद्धा मला दोन तीन महिने जातं. तर असा हा किराणा जर आलटून पालटून भरते त्यामुळे जो महिन्याचा खर्च आहे माझा बजेटमध्ये राहतो. तर हे मी यावेळी ना गरम मसाला आणलेला आहे हा, आणि हे शेव आणलेलं आहे. पोह्यांवर, उपम्यावर किंवा मग पाणीपुरी बनवतो म्हटलं किंवा भेल बनवतो म्हटलं तर पो शेव वगैरे अशी आवश्यक असते घरी असणं, कारण मी पण शॉपमध्ये जाते. त्यामुळे एखादं जर आपण एखादा बिझनेस करतो म्हटलं किंवा आपण बाहेर कोणत्या कामासाठी जातो म्हटलं तर असं झटपट काहीतरी पटकन बनेल नाश्त्याला आणि आपण मुलींनाही देऊ शकेल किंवा आपल्याला एखाद वेळेस खायचं असेल तर होऊ शकेल, अशासाठी ह्या वस्तू मी घरात नेहमी ठेवत असते. तर यावेळेस ना हळदीचं पॅकेट आणलेलं आहे, सोबतच हे पाणीपुरीचं पॅकेटसुद्धा आणलेलं आहे. हे पुरी आहे. प्रत्येक वेळेस बाहेरची ते पुरी आणून खाणं ते पण चांगलं नसते तळलेलं, त्याच्यापेक्षा हे आणते आणि हे घरीच मग थोडंसं तळलं की चांगलं होतात, त्यासाठी हे आणलेलं आहे. आणि सोबतच आता जे आहे ते पूर्ण जे धान्य आहे ते आहे. तर ही आहे तुरीची डाळ. तर ही दोन किलो तुरीची तुरी तुरीची डाळ आणलेली आहे. तर ही तुरीची डाळसुद्धा ना दोन महिने आरामात चालेल एवढं असते, कारण डाळीमध्ये मुंगाची डाळ सगळ्यात जास्त माझ्याकडे खाल्ली जाते. तुरीची डाळ मी खूप कमी यूज करते. सोबतच हे चण्याची डाळ, हे उडदाची डाळ आहे. तर उडदाची डाळ दर महिन्यामध्ये मला एक सव्वा किलो लागतेच, कारण आमच्याकडे डोसे किंवा इडली हा प्रकार खूप जास्त खाल्ला जातो. महिन्यातनं चार ते पाचदा मी डोसे इडली बनवत असते, त्यामुळे एक सव्वा किलो डाळ मला महिन्याला लागते. सोबतच ही चण्याची डाळ आहे, ही सुद्धा मी दोन किलो आणलेली आहे. तर मी बेसन वगैरे विकत आणत नाही, जेव्हा मी पीठ दळायला देते त्यावेळेस मी बेसनही दळून आणते. तर मी एक किलो बेसन दळून जर आणलं तर मला ते सुद्धा दोन महिने चालतात. तर ही डाळ मला म्हणजे दोन दोन तीन महिने जास्तच चालेल. आणि आता पुढल्या महिन्यामध्ये म्हणजे पोळ होळीसुद्धा आहे, तेव्हासुद्धा पुरणाची पोळी वगैरे आपण करतो, त्यासाठी मी ती डाळ जास्त आणलेली आहे. आणि हे हे जे आहे ना ही मुंगाची डाळ आहे, तर ही थोडीच आणली आहे मी, जास्तीत जास्त आहे साडेसहाशे ग्राम एवढी होती ही, तर कमी आणलेली आहे. तर ज्या आहेत आधीच्या भरून, पण त्याच्यामध्ये एक आपण म्हणतो ना शीग म्हणून, तर म म्हणून तशी आणलेली आहे मी. आणि शेंगदाणेसुद्धा होते माझ्याकडे, म्हणजे जवळपास महिनाभर चालेल एवढे होते, पण मी तरीसुद्धा घेऊन आलेली आहे. आणि हे आहे साखर. तर साखर तर मी एकच किलो आणते महिन्याची. साखर आम्ही स्वतःच आम्ही जास्त खात नाही. ही एवढी साखरसुद्धा मला महिन्याच्या भराच्या वरती चालते, कारण साखरेची चहासुद्धा किंवा साखरचे गोड पदार्थसुद्धा आम्ही बिलकुल टाळतो खायचं. आणि सोबतच हे आहे राईस फ्लॉवर. पराठ्यांमध्ये वगैरे मला आवडतं, तांदळाची मी भाकरीसुद्धा करते, त्यासाठी आणलेलं आहे. तर दोन पॅकेट आणलं आहे मी ते. आणि हे आहे गहू, गहू आणि ज्वारी. तर हे बघा, गहू आहे, ज्वारी आहे आणि बाजरी नाचणी वगैरेचं पीठसुद्धा आणते मी आणि मिक्स करून पोळ्या किंवा मिक्स करून भाकरी वगैरे आणते. तर मी ना सहा किलो गहू आणलेले आहेत आणि तीन किलो मी ज्वारी आणलेली आहे. आणि सोबतच ना आणि गहू वगैरे असे प्रकार आहेत की ते वर्षभरासाठी मी साठवून ठेवत नाही, लगेच दर महिन्याला लागेल तेवढंच आणते, कारण विनाकारण ते खराब होतं आणि आपल्यालाही त्रास पडतं त्याच्यामध्ये जर काही झालं तर. त्यामुळेच मग मी हे जे आहे ते महिन्यालाच आणते. फक्त तांदूळच असा प्रकार आहे की जो मी साठवून ठेवते, सहा महिन्याचे वगैरे असं साठवून ठेवते. आणि तेल आणलं आहे, तर पाच लिटर हे तेल असतं आणि हे मला एक सव्वा महिना वगैरे असं चालतं. आणि सरसोचं तेल वगैरे मी मध्ये यूज करायला लागली होती, पण त्याच्या भाज्या तेवढ्या आवडीने आमच्याकडे खात नाही. प्रत्येकाची एक टेस्ट असते, त्या टेस्टसाठी त्यांना नाही आवडत माझ्याकडच्यांना, आणि त्यामुळे ना वाया जातात सगळ्या गोष्टी. तर सोबतच ना मी जर गेली तर मी जे दूध वगैरे म्हणा किंवा दही दूध हे वगैरे हे भरपूर घेऊन येत असते. तर मी दोन लिटर दूध, एक सव्वा लिटर मी दही किंवा मग छाछ, पनीर हे सगळ्या गोष्टी मी घेऊन येते. तर मी अर्धा किलो पनीर, छोटंसं हे श्रीखंडचा डब्बा, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा मी घेऊन येते. हे सगळे दूध दही वगैरे मी म्हणजे चालेल आठ दिवस दूध वगैरे दही वगैरे एवढं आणून ठेवत असते, कारण त्याची डेट असते, त्या डेटप्रमाणे व्यवस्थित. आणि दूध वगैरे तर हे आपल्याला रोज लागत असते. तर हे चीज स्लाईस जे आहेत ते आहेत, बटर, ह्या आपल्या फ्रीजमध्ये त्या वस्तू असायलाच हव्या, कारण आपल्याला केव्हाही कोणती गोष्ट जर आपल्याला करायची असेल तर. आणि पनीरचेसुद्धा मी दोन पॅकेट आणते. तर पनीरलासुद्धा म्हणजे डेट असते ना एक, त्या डेटपर्यंत व्यवस्थित चालते चालवते. तर हे सगळं मी आणलं आणि ह्या सगळ्या गोष्टींचं बिल बघा, तर मी बिल तुम्हाला दाखवते. आणि मला महिन्याभराचं म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये एवढंच बिल येईल असं नाही, याच्यापेक्षा कमी पण असते. आणि मागल्या महिन्यात तर याहीपेक्षा खूप कमी बिल झालं होतं माझं. तर ह्या सगळ्या गोष्टी मी आणल्या. याचं बिल बघा, चार हजार चार हजार एकशे सहा रुपये एवढं असं याचं बिल आहे. तर एवढा तर आपला महिन्याचा बजेट असतोच, तर काही महिन्यामध्ये याच्यापेक्षा कमीसुद्धा होते, कारण काही काही वेळी आपण दोन तीन महिने चालणाऱ्या वस्तूसुद्धा आणतो. तर एवढं बिल तर आपलं ग्रॉसरीचं हे असतेच. सोबत यामध्ये फक्त जे तांदूळ वगैरे आहेत ते नाही आहेत, कारण ते मी सहा सहा महिने चालेल एवढे मी भरून ठेवत असते. आणि हा एवढा जो आणलेला खाऊ आहे, किराणा आहे, हा सगळा मला चालतो. आणि चहापत्तीचंसुद्धा मी एक पॅकेट आणते, ते पॅकेटसुद्धा मला चार चार महिने चालतं.
तर त्यामुळे दर महिन्याचं बजेट एकाच महिन्यामध्ये खूप जास्त खर्च करण्यापेक्षा जर आता तर असं झालं आहे की डीमार्ट म्हणा किंवा जे शॉप म्हणा ते असे जवळजवळ असतातच, त्यामुळे खूप असं घरात साठवून ठेवण्यापेक्षा महिनाभर चालेल एवढं जरी साठवलं तरी आपला जो बजेट आहे महिन्याचा तो व्यवस्थित राहतो. त्याच्यावरती इतर एक्स्ट्रा खर्च होऊन आपला महिन्याचा बजेट बिघडत नाही. तर त्यामुळेच महिन्याचा जो हा ग्रॉसरीचा खर्च मी त्यासाठी एक पर्टिक्युलर अशी अमाऊंट ठेवलेली आहे की त्या एवढ्याच अमाऊंटमध्ये माझं झालं पाहिजे. चार हजार हा माझा असतोच की चार हजारामध्ये झालं पाहिजे. काही काही महिन्यामध्ये तर तीनच हजार होते. तर जर एखाद्या महिन्यात जर कमी जर खर्च झाला आणि बिल कमी निघालं तर मग एखाद्या जर आपल्याला आवड आवडलेली एखादी वस्तू जर आहे डीमार्टमध्ये कि किचनमध्ये लागणाऱ्या अशा भरपूर खूप चांगल्या चांगल्या वस्तू असतात, तर त्या घ्यावंसं वाटतात. पण कसं बजेट जर जास्त झालं तर मग इकडे मेंटेन म्हणजे खर्च बिघडतो. मग ज्या महिन्यामध्ये आपल्याला किराणा खूप कमी घ्यायचा आहे अशा महिन्यांमध्ये मग मी थोडं एक एखादी दोन जर किचनमध्ये कोणती वस्तू लागत असेल तर आपण मी ती घेते. कारण आपण प्रत्येक वेळी आपण स्वतःच्या मनावरती हे नाही करू शकत नाही म्हणून आपल्याला, कारण आपल्या हौसे पूर्ण करायचे असतात आणि खर्चसुद्धा मेंटेन करायचा असतो. तर मी अशाच प्रकारे माझा जो महिन्याचा खर्च असतो तो किराण्याच्या बाबतीत असो किंवा इतर प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत असो तो मी व्यवस्थित मेंटेन करते. जर मला एखादा एक्स्ट्रा खर्च आहे एखाद्या महिन्यामध्ये तर मग मी तो खर्च न किराण्यात म्हणा किंवा इतर कोणत्या गोष्टीमध्ये थोडा कमी करण्याचा प्रयत्न करते. कारण आपल्याला घरे चालवायचं असते आणि आपल्याला हौसही पूर्ण करायच्या असतात. तर जर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत तर कुठे ना कुठेतरी आपल्याला थोडंसं म्हणजे समजून घ्यावं लागते. तर हा किराणा आपण कसं पैसे खर्च करतो, पण काही काही वस्तू असतात फुकटही आपल्याकडे आपण त्या वस्तू घेऊ शकतात. बघा हा माझ्याकडे ना ॲमेझॉनच्या म्हणजे पार्सल आलं होतं, ते जी मी हॉट केटल घेतली त्याचा खरडा होता हा माझ्याकडे. आणि जे ॲमेझॉनचे जे पा खरडे असतात ना पार्सलचे ते खूप असे चांगले असतात, चांगल्या क्वालिटीचे जाड असतात. तर मी त्याला ह्या खरड्याला ना एक माझ्या मुलीची जुनी टी शर्ट होती, ती टी शर्ट घालून ना असं एक म्हणजे ऑर्गनायझर तयार केला आणि ह्याच ऑर्गनायझरमध्ये जे माझे जे वॉशिंगचे जे साबण वगैरे ज्या सगळ्या गोष्टी असतात ना ते मी ह्यामध्ये भरून ठेवते. त्यामुळे वस्तूसुद्धा एका जागेवर राहतात आणि आपलं ह्या गोष्टींसाठी आपल्याला वेगळे असे खूप पैसे खर्च करण्या करून आणण्यात एखादं कंटेनर वगैरे किंवा ऑर्गनायझर वगैरे याची काही गरज पडत नाही. तर आणि इतकं जाड आहे ना आणि दिसायला पण जर ही टी शर्ट घातलेली आहे मी, कारण मी हे अशा ठिकाणी ठेवते की हे म्हणजे असं डिस्प्ले काही होत नाही, त्यामुळे मग मी ही टी शर्ट घातली आहे. आणि सध्या तरी वापरे वापरेमध्ये आहेत सगळ्या वस्तू, त्यामुळे ह्या वस्तू आताच मला काढायच्या नाहीच आहेत, त्यामुळे सगळ्या मी यामध्ये ठेवून देणार आहे. आणि हा इतका मोठा बॉक्स आहे आणि यामध्ये पूर्ण जे साबण आहेत किंवा हँडवॉश आहेत किंवा ज्याही घासण्या वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत या एका बॉक्समध्ये पूर्ण बसून जातो. आणि जर काही पाहिजे असेल तरी लगेच आपण बॉक्स काढून ह्या वस्तू मी घेऊ शकते. आणि मीही माझ्या बेसिंगच्या खाली भरपूर जागा आहे तशी रिकामी, तर मी तिथेच ठेवते तो बॉक्स. तर मला माझ्याऐवजी जर कुणाला पण जर वस्तू काही पाहिजे असेल तर तर तो म्हणजे त्या घेऊ शकतात. आणि बघा, ह्या एकाच बॉक्समध्ये सगळ्या वस्तू येऊन जातात आणि दिसायला पण छान दिसतं आणि बिना पैशाचं हे माझं ऑर्गनायझर असं तयार झालेलं आहे. आणि जेव्हाही मला किराणा वगैरे आणायचा असला तेव्हा मी नेहमी सॅटर्डे हा दिवस नेहमीच सॅटर्डे हा दिवसच निवडते, कारण संडेच्या दिवशी मग मलाही सुट्टी असते आणि कोणत्याही गोष्टीची खूप अशी धावपळ नसते. त्यामुळे आपण व्यवस्थित कोणत्याही गोष्टी शांततेने आपण व्यवस्थित भरून ठेवू शकतो. नाहीतर आणलं आणि कुठेही कोंबून ठेवलं असं करण्यापेक्षा व्यवस्थित प्रत्येक ग्रॉसरी ही त्याच्या जागेवर व्यवस्थित ठेवली ना तर ती कधी पण चांगली राहते, महिनाभर चांगली टिकते. त्या वस्तूंना कधीही म्हणजे कोणत्याही प्रकारचं असं खराब होत नाही. तर आणल्या आणल्या व्यवस्थित ग्रॉसरी भर भरून ठेवणं ही पण एक जबाबदारीच असते. तर आल्यानंतर मी आधी स्वयंपाकाचं वगैरे सगळं बघितलं, आमचं सगळं जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर मग मी ग्रॉसरी आणायला जाताना कंटेनर वगैरे व्यवस्थित बघून जाते, कोणत्या कंटेनरमध्ये वस्तू कमी आहे जास्त आहे आणि त्यानुसारच त्या वस्तू आणते. आणि ग्रॉसरी आणताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घरात काय आहे आणि आपल्याला किती कोणतं किती क्वांटिटीमध्ये आणायचं आहे हा सगळ्यात महत्त्वाचं असते. नेहमी लिस्ट करून घेऊन जाते मी आणि लिस्ट करून नेते आणि लिस्टनुसारच मी सामान आण आणत असते. कधी कधी काय होतं ना की आपल्याकडे त्या वस्तू असतात तरीसुद्धा आपण त्या वस्तू घेऊन येतो, मग उगाचच त्या वस्तू संपतपर्यंत त्या वस्तूंची परत वाट बघावी लागते, हे संपेल मग परत दुसरं सुरू होईल आणि त्याच्यामध्ये आपला पैसा पण तेवढा गुंतून जातो. त्यामुळेच ग्रॉसरी आणताना सगळ्यात प्रथम हे असतं की बघून जायचं घरून की कोणत्या वस्तू किती आहे. आणि त्यामुळेच मी माझे जे कंटेनर वगैरे असे समोरच ठेवत असते की प्रत्येक वेळी माहिती पडतं आपल्याला की कोणती वस्तू किती आहे ना काही नाही आहे. माझ्याकडलं धनिया पावडर हे पूर्ण संपलं होतं, त्यामुळेच मी मोठं पॅकेट आणलं आणि आणल्या आणल्या मोठ्या डब्यामध्ये मी भरून ठेवलं. आणि जे काही वाचलं होतं ते मी जे मसाल्याचा बॉक्स आहे तोसुद्धा मी स्वच्छ करून ठेवला होता आदल्याच दिवशी, तर त्याच्या त्याच्यामध्ये सुद्धा भरून ठेवते. आणि तसंच गृहिणींना आपलं किचन म्हणा किंवा आपलं घर ह्या सगळ्या गोष्टी नेहमी नीटनेटक्या आणि क्लीन ठेवल्याच पाहिजे. कारण जर जितकं क्लीन आपण ठेवू तितकंच त्या किचनमधल्या वस्तूसुद्धा चांगल्या टिकून राहतात. आणि किचनमध्ये आपण दररोजचा स्वयंपाक करतो किंवा दररोजचं जेवण बनवतो त्याम त्यामुळे ना किचन हे नेहमी क्लीन असणं खूप जास्त आवश्यक असते. आणि नेहमी म्हणजे महिन्याचे कंटेनर क्लीन करणं किंवा महिन्याचं व्यवस्थित सगळा किराणा नीटनेटका भरून ठेवणं, जर काही गोष्टी खरंच उन्हात वाढवायची गरज असेल तर अशा वस्तू नेहमी उन्हामध्ये वाळवून ठेवाव्या किंवा काही गोष्टी भाजून ठेवतात, जसे शेंगदाणे झाले, रवा झाला, ह्याही थोड्याशा भाजून जर ठेवल्या तर त्याही वस्तू आपल्या चांगल्या होतात.
किंवा काही गोष्टी आपण फ्रीजमध्येच आपण जर ठेवू शकतो तर त्या फ्रीजमध्येच ठेवाव्या. ह्या सगळ्या गोष्टींकडे आपण लक्ष देऊ तरच आपलं जे किचन आहे ते हे नेहमी चांगलं राहील. नाहीतर किचन म्हणजे सगळं वस्तू आणायच्या आणि त्या जर व्यवस्थित नीटनेटके ठेवल्या नाही किंवा त्या वस्तूंची आपण कदरच केली नाही तर त्या पैशाला विनाकारणचा खर्च होतो, त्या वस्तू काही वापरतही येत नाही. त्यामुळे जर आणलेला किराणा आहे किंवा आणलेल्या कोणत्याही वस्तू आहे पूर्णपणे व्यवस्थित त्याचा यूज करावा आणि किचन आणि आपलं घर नेहमी क्लीन ठेवावं, जेणेकरून घरामध्ये पॉझिटिव्हिटी राहते. एक अन्नपूर्णा मातेचा वास असतो घरामध्ये आपल्या नेहमी. त्यामुळेच जे घरची गृहिणी आहे तिने ह्या गोष्टींकडे नेहमी लक्ष ठेव. बघा, तुमच्याशी बोलता बोलता पूर्ण माझं किचन वगैरे सगळं क्लीन झालं. तर व्हिडिओला इथे सेंड करते. Bye bye.